आज दिनांक सहा जानेवारी दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांना सर्वप्रथम सर्व मुखेड तालुक्यातील पत्रकार बांधवांच्या वतीनं आम्ही अभिवादन करतो, त्यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. काँग्रेस प्रदेश सचिव डॉक्टर श्रावण रॅपोनवाड यांनी सर्व पत्रकारांचा सन्मान केलेला आहे. त्याबद्दल मी मुखेड तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांच्या वतीनं मी त्यांचा आभार व्यक्त करतो. तसेच पत्रकारांच्या विविध मागण्या या ठिकाणी प्रलंबित आहेत, त्या केंद्र व राज्य सरकारने तात्काळ लागू कराव्यात, तात्काळ मंजूर कराव्यात अशी मी विनंतीही करतो. यामध्ये पत्रकार भवन असेल, पत्रकार संरक्षण कायदा असेल, ग्रामीण भागातील पत्रकारांना मानधन असेल, आती तसेच पत्रकारांचं महामंडळ महामंडळ असेल, असे विविध मागण्या या सरकार, राज्य सरकार व केंद्र शासनाकडून तात्काळ मंजूर व्हाव्यात अशी मुखेड तालुक्यातील पत्रकार बांधवांच्या वतीनं मी सरकारकडे मागणी करतो.
सहा जानेवारी दर्पण दिन अर्थात पत्रकार दिन. पत्रकार दिनाच्या निमित्तानं सर्व पत्रकारांना माझ्या वतीने, परिवाराच्या वतीने, काँग्रेस पार्टीच्या वतीने या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा मी देतो. या ठिकाणी कुठल्याही वेतनाशिवाय अतिशय सामाजिक, राजकीय आणि भौगोलिक परिस्थितीमध्ये वरचेवर विकास करण्यासाठी पत्रकारांची लेखणी ही अतिशय धोके पत्करूनसुद्धा काही वेळा लिखाण करावं लागतं. अशा झुंजार सर्व पत्रकारांना या ठिकाणी संरक्षण मिळावं या आमच्याही भावना आहेत. मी या ठिकाणी सर्वांना दीर्घायुष्याच्या आ, शुभेच्छा देतो. त्याचबरोबर निरोगी आरोग्य लाभो आणि त्यांच्या कलमाला जास्तीत जास्त धार येवो आणि या तालुक्याचा, या परिसराचा विकास त्यांच्या हातून जास्तीत जास्त व्हावा अशी मी या ठिकाणी अपेक्षा करतो. आणि त्यांच्या ज्या काही समस्या आहेत पत्रकारांच्या, त्या समस्या सोडवण्यासाठी अहोरात्र आम्ही प्रयत्नरत राहू असं मी या ठिकाणी त्यांना शब्द देतो.